आपल्या व्हिडिओखाली सध्या अशा काही कमेंट्स येत आहेत की तुम्ही का विनाकारण व्हिडिओ करता, तुम्ही का विनाकारण वायफळ बडबड करता, तुम्ही का लोकांचा टाइमपास करता, तुमच्या बोलण्यानं काय होणार आहे? तर त्या संपूर्ण कमेंट्स करणाऱ्या मला सांगायचंय की माझ्या व्हिडिओनं काय होतंय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, चिखली तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील रोहडा गाव आहे. त्या गावच्या शेतकऱ्याच्या सोयाबीन आणि तुरीची सुडी पेटून दिली, गंजी पेटून दिली. ती बातमी मला समजली. मी 4-4:30 वाजता त्या शेतकऱ्याकडे गेलो दुपारच्या. त्या ठिकाणी त्याची वस्तुस्थिती जाणून घेतली. तेव्हा मला कळालं की 2 वर्षापूर्वी त्या शेतकऱ्याची मुलगी गर्भपिशवीचा कॅन्सर होऊन वारलेली आहे. त्याच्यानंतर त्याची मुलगी वारल्यामुळं त्याच्या पत्नीनं त्याचा धसका घेतलेला आहे. त्याची पत्नी 6 महिन्यापूर्वी वारलेली आहे. म्हणजे पत्नी वारली, मुलगी वारली, त्याला त्यानं प्रचंड पैसा लावला. गावापासनं 3 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर त्याच्याकडे फक्त 2 एकर शेती. त्या 2 एकरामध्ये त्यानं सोयाबीन आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून तूर घेतलं. सोयाबीनची गंजी लावली आणि तूर मोडेल, कारण की तुरीच्या वळी होत्या. सोयाबीनची गंजी आताच काढली म्हणजे तेव्हा दिवाळीच्या वक्ती जर काढली तर तूर मोडेल, म्हणून तूर आणि सोयाबीनची गंजी एकत्रितच आपण काढू असा त्याचा मानस होता. मग आता तूर निघाली, मग तुरीची गंजी त्यांना लावली. तूर आणि सोयाबीनची गंजी तशीच होती. आता दोन्ही गंजा त्या ठिकाणी मळणीयंत्रातून काढायच्या आणि आपला नफा, उत्पादन खर्च सगळा वसूल करायचा, इतकंच बाकी होतं. आणि विशेष म्हणजे त्या माणसाचा एक मुलगा आणि मुलगी, एक 8वीत एक 5वीत असा आहे. तर त्या छोट्या चिमुकल्यांनी ते सोयाबीन गोळा करू लागलेलं होतं. आणि जेव्हा मी त्यांची स्टोरी केली तेव्हा हे सगळं सांगत होते. मलाही त्या ठिकाणी इतकं वाईट वाटत होतं. तो शेतकरी अक्षरशः रडत होता आणि ते सगळं व्हायरल झालं. आपण त्यांचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये टाकला. शेतकरी फुलना फुलाची पाकळी त्यांना मदत करायला लागले. अनेक NGO त्यांच्याकडे जायला लागल्या, ते त्यांना मदत करायला लागले. मी त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना फोनवर बोललो की यांना न्याय द्या आणि जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये अशा पद्धतीची कुठल्याही समाजकंटकानं सोयाबीन असेल, तूर असेल, कुठल्याही शेतमालाची सुडी गंजी पेटू नये यासाठी उपाययोजना करा. अंढेरा पोलीस स्टेशन आहे आमच्या देऊळगाव राजा तालुक्यामधलं आणि त्या पोलीस स्टेशन अंतर्गत ते रोहडा गाव आहे. तिथले ठाणेदार विकास पाटील साहेब, तिथले बीट जमदार उगले साहेब यांच्याशी मी बोललो. त्यांना माझा व्हिडिओ पाठवला. म्हटलं शेतकऱ्याची व्यथा बघा. त्यांनी पण प्रामाणिकपणे चौकशी केली आणि ते आरोपी आता त्या ठिकाणी जस्ट आयडेंटिफाय झालेत. आता त्यांच्यावर पुढची कारवाई होईल आणि त्या आरोपींकडनं ती सगळी नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला परत मिळाली पाहिजे आणि त्याची गावभर धिंडे काढली पाहिजेत, यासाठी मी सध्या प्रयत्न करतोय. म्हणून जे कमेंट्स करतात ना की तुमच्या व्हिडिओमुळे काय होतं, त्यांना माझं उत्तर आहे की हे होतं, मोडलेला फाटलेला संसार शेतकऱ्याचा उभा होऊ शकतो आणि ते आपल्या माध्यमातून होतंय.
आणि हे माझं मी कर्तव्य समजतो, मी कोणावर उपकार करत नाही, हे माझं कर्तव्य ते मी करतो. फक्त कमेंट्समधनं माणसानं पॉझिटिव्ह बोललं पाहिजे, निगेटिव्ह नाही बोललं पाहिजे. त्यामुळं तिथले विकास पाटील साहेब ठाणेदार, उगले साहेब बीट जमदार यांचे मी आभार मानतो. आणि महत्वाचं म्हणजे ते झालं ना झालं, मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर गावचे पेंटाकळी शिवारातलं 5 एकराच्या तुरीच्या गंजीला आग लावली अज्ञात नराधमानं. त्यांचं पोलीस स्टेशन आहे साखरखेर्डा. साखरखेर्ड्याचे PI आहेत आमचे करेवाड साहेब. त्या करेवाड साहेबांना सुद्धा मी आज सकाळी बोललो, म्हटलं साहेब तुमच्या पोलीस स्टेशन अंतर्गत आहे, तालुका जरी त्यांचा मेहकर असला त्या शेतकऱ्याचा, पण ती तुमच्या पोलीस स्टेशन अंतर्गत घटना घडलेली आहे, त्याला न्याय द्या. तर साहेब म्हणाले की शेतकऱ्यांना आम्हाला फक्त संशयित सांगावे, आम्ही त्याला लगेच जेरबंद करतो. तर शेतकरी काय करतात, संशयित सांगत नाहीत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी आपला ज्याच्यावर डाऊट आहे ते पोलिसांना सांगणं गरजेचं आहे. आता मी उद्या माझं स्टेट बँक मलकापूर पांगरा तालुका सिंदखेड राजा या ठिकाणी त्या मॅनेजरला मी शेतकरी घेऊन जाणार आहे, त्यांचे ऑन the spot प्रश्न त्या मॅनेजरकडनं मार्गी लावून घेणार आहे. आणि दुपारला मी त्या कळंबेश्वरला जाऊन त्या शेतकऱ्याची भेट घेणार आहे पेंटाकळी शिवारामध्ये. तर त्या शेतकऱ्यांना पण आपण न्याय देणार आहे. तर हे आपण काम करतो आहोत. तुमच्या सदिच्छा मला पाहिजेत, तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूयात आणि पुढे जाऊयात. आपल्या माध्यमातून जितका शेतकऱ्याला न्याय देता येईल, त्याच्यावरचा अन्याय दूर करता येईल, त्याला सजग सचेतन हुशार करता येईल, यासाठी आपण प्रयत्न करूयात. आम्ही कृषियोद्धा फाउंडेशन रजिस्टर केलेलं आहे, आमची टीमही चांगली काम करते. फक्त मी एक तर खूप गरीब शेतकऱ्याचा मुलगा, त्यातनं या सगळ्या गोष्टी करतो आहे. आणि आमचं फाउंडेशन आम्ही अजून त्याला रजिस्टर केलंय, पण त्याचं बँकेत खातं काढू शकलो नाही, कारण की त्याला डिपॉझिट आणि भरपूर बारा भानगडी आहे. तर त्या माध्यमातून आपण त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला डोनेशन देणारही भरपूर लोक आहेत, कारण की त्यांना आपलं काम आवडतं, आपलं काम प्रामाणिक आहे. तर ते आपण करूयात आणि ते करून मग परत त्या फाउंडेशनच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून, व्यावसायिकांच्या माध्यमातून अशी जर काही शेतकऱ्यांसंदर्भात घटना घडली तर त्याला तात्काळ आपण मदत देऊ शकू, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आणि तुमची साथ हवी आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.